नमस्कार मी पंजाब टेक आज आहे सत्तावीस मे दोन हजार पंचवीस मी जात आहे मुंबई दादरला जात दा आहे आणि या ठिकाणून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखी सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेपर्यंत राज्यात भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे म्हणून हाजर लक्ष पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्यासाठी आनंदाची बातमी की तुमचे शेतीचे कामं करण्यासाठी एक जूनपासून ते सहा जूनपर्यंत राज्यात सूर्यदर्शन घडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा सहा तारखेपर्यंत सहा जूनपर्यंत शेतीचे कामं आटकून घ्या कारण की राज्यामध्ये राज्यामध्ये राज्या एक जूनपासून तर सहा जूनपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे आणि त्यामध्ये सूर्यदर्शन घडणारे तुम्ही शेतीचे कामही करा कारण की राज्यामध्ये सात जून नंतर परत थोडा थोडा पाऊस वाढण्यास सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तीस मे राज्यात दररोज भाग बदलत बदलत मुसळधार कुठं अतिमुसळधार